नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे Vadodara, बरोडा पण बोलतात आपल्या इकडे. तिथे Laxmi vilas palace आहे, महाराज सयाजीराव गायकवाड यांचं. ते खास आपण बघायला आलो. पावसाचं वातावरण आहे, काय माहिती बघायला भेटते की नाही बाहेरून. आतमध्ये आपल्याला व्हिडिओ शूट नाही करून देणार, पण बघू जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आतमध्ये नाहीत पण बाहेरचा आपण नक्कीच बघू. चला आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मागच्या व्हिडिओप्रमाणेच या व्हिडिओची सुरुवातसुद्धा आपण सुरतमधून करणार आहोत. हे तुम्हाला दिसतंय ना, ते आहे सुरत स्टेशन आणि इथून आपल्याला जायचं आहे अशा शहरात जिथे मराठ्यांनी 200पेक्षा अधिक वर्ष राज्य केलं आहे. आता मी या सुरत स्टेशनच्या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती, इथून आपल्याला ट्रेन पकडायची आहे आणि मग आपण जाणार आहोत Vadodara. तुम्ही बडोदा ऐकलं असेल, पण सध्याचं नाव वडोदराच आहे त्याचं. पूर्वी बरोडा बोलायचे, बडोदा बोलायचे आणि मी अजूनपर्यंत बडोदाच म्हणून ऐकलेलं. आत्ता आले वंदे भारत एक्सप्रेस, ही आहे मुंबई टू अहमदाबाद गांधीनगर आणि ही गेल्यावर लगेच आपली ट्रेन असणार आहे. मित्रांनो, फायनली 2 तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलो आहोत Vadodara म्हणजेच बडोद्याला, जे महाराज सयाजीराव गायकवाड तिसरे यांचं शहर आहे. मित्रांनो, 1721 पासून ते 1949 पर्यंत इथं मराठ्यांचं राज्य होतं. पण 1947 साली जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला त्याच्या 2 वर्षानंतर मराठा घराणा म्हणजेच गायकवाड घराण्याला बडोदा संस्थानला भारतामध्ये विलीन व्हावं लागलं. हे तुम्हाला दिसतंय ना, या बुलेट ट्रेनचं स्टेशन होणार आहे आणि बाहेरचा एरिया स्टेशनच्या बडोद्याचा. आणि हे बघा, हे कॉलम तुम्हाला दिसतात ना, ते आहेत बुलेट ट्रेनचे. आणि तुम्हाला हे स्टेशनवरती दाखवतो, थांबा. हे जे झाड दिसतं हिरव्या कलरचं, हे वडाचं झाड आहे. इथे भरपूर वडाचे झाड आहेत, म्हणूनच मला असं वाटतं की Vadodara असं नाव आहे. वडाच्या झाडाखाली वसलेलं शहर किंवा ठिकाण म्हणून Vadodara. तुम्हाला कोणाला जर माहिती असेल ना वडोदऱ्याचा अर्थ काय किंवा त्या शहराचं हे नाव का ठेवलं, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता बाहेर जाऊ स्टेशनच्या, वरती लिहिले बाहेर. मित्रांनो, हे पूर्ण एरिया आहे ना तो सयाजीगंज म्हणून ओळखला जातो. महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या नावानेच हे शहरात या एरियाचं नाव आहे. आणि आपल्याला इथून जायचं आहे Laxmi vilas palace जवळ, जे इथून 3-3.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपण रिक्षा केले, स्पेशल रिक्षा नाही, शेअर रिक्षा आहे. इथून तुम्हाला ती 20 रुपयाच्या तिकीटमध्ये तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. डायरेक्ट गेटवरती बॅक साईडला उतरतात ते रिक्षावाले आणि मग तिथून आपला खरा ब्लॉग चालू होणार आहे. चला आता पॅलेसजवळच भेटू.
मित्रांनो, आता पोहोचलो आपण लक्ष्मी विलासच्या बॅक साईडला, पाठच्या बाजूला आहोत आता आणि इथून आपली एंट्री होणार आहे. रिक्षावाला आपल्या इथे गेटवरती सोडून गेला आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तुम्ही तुमची गाडी असेल तर तुम्ही आतमध्ये पण आणू शकता. इथे बाजूला जे बघा पिवळ्या कलरचे बोर्ड दिसतात तिथे पार्किंग आहे आणि इथूनच डाव्या बाजूला तिकीट घरसुद्धा आहे. तिथे आपण तिकीट घेणार आहोत. 250 रुपये तिकीट आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही काढू शकता आणि ऑफलाईनसुद्धा तुम्हाला इथे तिकीट भेटेल. बाजूलाच तिकीट रूमसुद्धा आहे, तिथे आपण आता तिकीट घेणार आहोत. मित्रांनो, भरपूर मोठा हा एरिया आहे, कित्येक एकरामध्ये पसरला आहे. चला आता तिकीट घेऊ आणि मग पुढे जाऊ. हे बघा, आता आपण पार्किंगमध्ये आहोत आणि समोरच दिसते ते हे Laxmi vilas palace. मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं आहे, त्यामुळं मला असं वाटत नाही की आपल्याला बघायला भेटेल. जर पाऊस उघडला तर मग आपण पूर्ण जेवढं हे किती एकरात पसरलं आहे ते पूर्ण बघणार आहोत. पण बघू. हे बघा, हे तिकीट घर आणि इथे तिकीट घेऊन आपण जाणार आहोत पॅलेसमध्ये. पॅलेसमध्ये आपल्याला फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंगसाठी अजिबात परमिशन नाही, कोणालाच परमिशन नाही. त्यामुळं मी मोबाईल आणि कॅमेरा बंद ठेवणार आहे. चला आता आतमध्ये जातो आहे, भेटू एक तासानंतर. मित्रांनो, एक तासानंतर बाहेर आल्यावर बघतोय तर काय पावसाने अजूनच जोर धरला होता. त्यामुळं मला असं वाटत होतं की हा ब्लॉग आपला आता इथेच थांबणार आहे, कारण आतमध्ये तर आपल्याला अलाउड नाही, पण बाहेरचं जे परमिशन होती तर या पावसाने फार अशी वाट लावून ठेवलेली. पूर्ण जबरदस्त पाऊस आला मित्रांनो, जबरदस्त, म्हणजे काय बाहेरचं काहीच आपल्याला शूट करायला भेटणारच नाही. त्यामुळे मी जेवढं भेटतंय तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आता आपण आहोत वाड्याच्या समोरच्या बाजूला. मगाशी आपली एंट्री झालेली ती बॅक साईडने झालेली आणि आता आपण उभे आहोत तो आहे त्याचा प्रवेशद्वार. मित्रांनो, हा समोर दिसतो आहे गोल्फ कोर्स, जो 1930मध्ये महाराज प्रताप सिंग यांनी आपल्या युरोपियन पाहुण्यांसाठी बनवला होता. त्याच्यानंतर 1990च्या दशकात महाराजा प्रताप सिंग यांचे नातू होते ना अमरजीत सिंग, जे एक काली पूर्व रणजी ट्रॉफी क्रिकेटर होते, त्यांनी या गोल्फ कोर्सचा जीर्णोद्धार करून त्याला जनतेसाठी चालू केला आहे. मित्रांनो, लक्ष्मीविलास पॅलेसच्याच परिसरात तुम्हाला एक म्युझियम बघायला भेटेल. एक क्रिकेट स्टेडियम आहे, समोरच विश्वामित्री नदी आहे, त्याच्या किनारी गार्डन बनवलं आहे पूर्ण. आणि पॅलेसच्या आतमध्ये त्यावेळीसुद्धा लिफ्टचा वापर होत होता. लायब्ररी आहे, राजांचं सिंहासन आहे, तलवारी, ढाली, जुन्यातल्या पेंटिंगसुद्धा आहेत आतमध्ये. मित्रांनो, इथे काही चित्रपटसुद्धा शूट झालेत. त्यातलं प्रेमरोग 1982 साली शूट झाला होता.
दिल ही तो है 1993ला, ग्रँड मस्तीसुद्धा इथे शूट झाला 2013ला आणि सरदार सरदार गब्बर सिंगसुद्धा 2016ला शूट झाला आणि लास्ट मला असं वाटतं सत्यप्रेम की कथा हा 2023ला शूट झाला आहे. तुम्हाला पण इथे येऊन जर शूट करायचं असेल, शूटिंग करायची असेल तर तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल असं मला वाटतंय. आणि हे तुम्हाला समोर दिसतात ना, हे इथे कॅन्टीन आहे, हे त्याचे टेबल बाग टाकलेत. इथे तुम्हाला सँडविच वगैरे, कॉफी वगैरे पण अवेलेबल आहे. तुम्ही आलात तर इथे घेऊन खाऊ शकता. आतमध्ये मी सांगतोय तुम्हाला, बाहेरचं पण नाही सांगत, आतमध्ये आहे. पाऊस असल्यामुळे भरपूर गर्दी झाली, कारण की कोणाला बाहेर जायला भेटत नाही, काय बघायला भेटत नाही. जेवढं आतमध्ये होतं तेवढं बघितलं आणि मग इथे कॅन्टीनला येऊन उभे राहिले. मित्रांनो, या पॅलेसमध्ये महाराज सयाजीराव गायकवाड यांचे वंशज अजूनसुद्धा राहतात, त्यामुळे आपल्याला पूर्ण पॅलेस बघायला भेटत नाही. जेवढं त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलं आहे वस्तू, ढाल वगैरे किंवा पेंटिंग, सिंहासन, तेवढंच आपल्याला बघायला भेटतं. आणि एक सभा मंडप आहे तो, कारण की बाकीच्या वाड्यामध्ये त्यांचे वंशज अजूनसुद्धा राहतात. चला, हे बघा, हे सर्व कोरीव काम आहे, जबरदस्त आहे मित्रांनो बनवलेला पॅलेस. पावसाचा अजून काय मूड दिसत नाही जायचा. तेव्हा एवढं गरजतोय ना, भीती वाटते, म्हणजे बाहेर पडायला पण भीती वाटते. आणि पाऊस एवढा आलाय ना की जायला एक गाडीसुद्धा भेटत नाही, कोणच बुकिंग घेत नाही. मी ओला उबेरवरती पण गाडी बुक करत होतो जायसाठी स्टेशनला, पण अजिबात पण बुकिंग घेत नाही. चला, एकदा शेवटचं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आता पुन्हा आपण मागच्या बाजूला आलोय, जिथून आपण पॅलेस बघायला सुरुवात केली होती. आता पुन्हा पार्किंगमध्ये आणि इथून आपल्याला जायचं आहे गेटवरती. इथून रिक्षा पकडून डायरेक्ट Vadodara स्टेशन, कारण की पुढे आपल्याला कुठेच जायचं नाही. पावसाचं वातावरण एवढं आहे ना की अजिबात पाऊस जाईल असं वाटत नाही. संध्याकाळचे आता 5 वाजलेत, त्यामुळे आपण आता इथेच थांबायचं आहे, कारण
4 तास वाट बघितली तरीसुद्धा पाऊस काय गेला नाही. त्यामुळे आपण 11 नंबरचा जो पार्ट होता, म्हणजे जे बघायची होती 11 नंबरला जाऊन, तिथे काय आता जाणार ना, डायरेक्ट आता घरी. वास झाला. पुढच्या वेळी नक्की येऊ, कारण की आता बघायला भेटलं नाही. त्यामुळे ही व्हिडिओ इथंच थांबवतो. भरपूर पाऊस पडतोय आणि गरजतोय पण भरपूर, त्यामुळे मी आता सुरत गाठतो. बास झालं, कारण की मग नंतर ट्रेन भेटणार नाही. चला, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. लोक विजा चमकतील.